जय संविधान, नमो बुद्धाय. काल 24/10/2025 रोजी सुभानपूर गाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावामध्ये रात्रीच्या सुमारास 2-2:30च्या सुमारास आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा चोरून लपून बसवण्याचा प्रयत्न केला जात होता. या गोष्टीला जास्तीत जास्त 7 महिने झालेले आहे आणि 7 महिन्यापासून हे लोक अत्याचार सहन करत आहे. मी मागच्या टाईमला मागच्या वेळेसला पण तुमच्या कानावर या सगळ्या गोष्टी टाकलेल्या होत्या, सोशल मीडियावर टाकलेल्या होत्या. काही आपल्या कार्यकर्त्यांना सांगण्यात येत होते, काही आपल्या जे नेते वगैरे त्यांच्या पण हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते. आणि डॉक्टर भूषण गवई साहेब सरन्यायाधीश आमचे भारताचे, त्यांना एकच विनंती आहे का ह्या समाजावर अत्याचार होताना तुम्हाला कसं बघवत असेल हे मला माहीत नाही, पण आमच्याकडनं जितका प्रयत्न होतोय, जितका कायद्याने आमच्याकडनं होतोय तेवढा आम्ही प्रयत्न करतोय साहेब. पण यासाठी तुम्ही आता लक्ष द्या, समाजावर अत्याचार होऊ नका देऊ. आणि माझ्या आंबेडकर घरांना विनंती आहे का तुम्ही आपल्या समाजाचे कैवारी आहात, तर या दीनदुबळ्यांना आता या आगीतून कसं काढायचं हे तुमच्याच हातात आहे साहेब. या गोष्टीला 7-8 महिन्यापासून हे लोक अत्याचार सहन करत आहेत. आज काल रात्री त्यांच्यावर खूप मोठा अत्याचार झालेला आहे. त्यांना मारहाण शिवीगाळ केली, त्यांच्या बायकांवर मारहाण शिवीगाळ केली. हे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे यासाठी का तुम्हाला या गोष्टीचं माहीत पाहिजे आणि सगळ्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे. आपला समाज हा जागृत झाला पाहिजे आणि उद्याच्या होणारा जो वाईट काळ येणार आहे त्या गोष्टीसाठी मी सावध करत आहे की आज सुभानपूर गावामध्ये चाललं आहे, आज वेणी गावामध्ये चाललं आहे, तर ह्या गोष्टी आपल्यापर्यंत येतात, तर ह्या उद्या दुसऱ्यावर कोणावर येऊ नये आणि परत आपल्याला झुंजाराची गोष्ट येऊ नये. आपल्यामध्ये दम आहे तेवढा, म्हणून आपण ह्या गोष्टी करतो, ते पण कायद्याने करतो आणि कायद्याने करणारच आहोत, कारण आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांची विचारधारा आपल्यासोबत आहेत. म्हणून सगळ्यांनी एकच विनंती आहे का सुभानपूर गावामध्ये आपल्या समाजावर अत्याचार होतोय, आपल्या बायका मुलं पोरींवर अत्याचार होतोय, आपल्या माणसांवर अत्याचार होतोय. काल रात्री त्यांना कारागृहात टाकलेलं आहे, त्यांच्यावर नाही नाही तसे आरोप केलेले, नाही नाही तसे गुन्हे लागू केलेले. तर माझ्या समाज बांधवांनो, जागरूक व्हा आणि माझ्या या चळवळीत मला साथ द्या. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.